नगर परिषदेच्या सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत या ठिकाणी शहराची जी पाणीपुरवठा योजना आहे, या योजनेमध्ये साठवण तलाव क्रमांक 5चं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी भरून आपण जलपूजनसुद्धा केलेलं आहे. या ठिकाणी शहराला जे पाणी पुरवठा आहे त्याचा आपण जी वारंवारिता आहे शहराला पाणी पुरवठा करण्याची ती वाढवणार आहोत. साधारणतः आपल्याकडं पाणीपुरवठा योजनेचा जर विचार केला, जी काही छोटी छोटी कामं बाकी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं नवीन कनेक्शन जे शिफ्टिंग आहे ते शिफ्टिंग करण्याचं काम प्राधान्याने आपण पूर्ण करणार आहोत. आणि आत्ता सध्याला ज्या अस्तित्वातील लाईन आहेत त्या अस्तित्वातील लाईनवरून आपण शहराला 3 दिवसाआड पाणीपुरवठा करणार आहोत. खरं तर आपण दैनंदिन पाणीपुरवठासुद्धा करू शकतो, परंतु सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी आपलं जे नळ कनेक्शन आहे ते जुन्या लाईनवरून नवीन लाईनवर जर शिफ्ट केलं तर या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला शहराला दैनंदिन पाणीपुरवठा करता येईल. आणि या ठिकाणी नागरिकांनी सहकार्य करून लवकरात लवकर ते कनेक्शन नवीन लाईनवरती शिफ्ट करायचं आहे. त्याचबरोबर आपली काही जी छोटी छोटी कामं बाकी आहेत नवीन योजनेमधील, ती कामं आपण लवकरात लवकर पूर्ण करून शहराचा दैनंदिन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करू.
साहेब, ते एक आपणच करायचे लाईन कनेक्शन शिफ्ट आहे ना, ते आपण.
सांगतो ना.
नवीन लाईनवर शिफ्टिंगचे जे काम आहे, आपण नगरपालिका कधी हाती घेणार?
ठीक. नवीन लाईनवरचं जे कनेक्शन शिफ्टिंग आहे, ज्या ज्या ठिकाणी लाईन झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी नागरिकांनी 160 रुपये भरून कनेक्शन शिफ्टिंग करणं अपेक्षित आहे. परंतु काही नागरिक येत नसल्याकारणानं नगरपालिकेने असा निर्णय घेतलेला आहे की 160 रुपये नगरपालिका त्यांच्या खात्यावरती या ठिकाणी बिलामध्ये ॲड करून आपण स्वतःहून नगरपालिका सर्व नागरिकांचे कनेक्शन शिफ्ट करणार आहे आणि त्यामुळं त्या कामाला निश्चितपणानं गती येईल आणि काम लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होईल. सर्व नागरिकांनी या ठिकाणी पाण्याची 3 दिवसाआड आपण पाणी पुरवठा करणार आहे. तर या ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी आपल्या नळाला कॉक बसवून घेणं, तोटी बसवून घेणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही आणि सर्व नागरिकांना व्यवस्थितरित्या पाणीपुरवठा होईल. यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या नळाला तोटी बसवण्याची दक्षता घेण्यात यावी. आणि या ठिकाणी आमचे जे वालमन आहेत हे वालमनसुद्धा या ठिकाणी प्रत्येक घरोघरी फिरून खात्री करतील की नागरिकांनी तोटी बसवलेली आहे किंवा कसं, आणि जर तसं केलं नाही तर आपण त्यांचं प्रबोधन करू पहिल्यांदा आणि त्यानंतर मग या ठिकाणी जे बसवलं नाही त्या नागरिकांवरती एकदा काय करायचं त्याचा निर्णय नगरपालिका नंतर घेईल.
वॉलमनची देखील आपल्या नगरपालिकेमध्ये कमतरता आहे, कर्मचाऱ्यांची संख्या कमी, मग आपण संख्या वाढीसाठी काही प्रयत्न करणार?
या ठिकाणी आपण आता सध्याला जे वॉलमन नेमलेले आहेत त्यांची जी संख्या आहे त्यासाठी आपण वॉलमनची जी भरती आहे ती DMA कार्यालयाकडून होणार आहे. त्यासाठी आपण DMA कार्यालयाकडे पत्र दिलेलं आहे, त्या ठिकाणी पाठपुरावा चालू आहे आणि लवकरच आपल्याला जी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे ती कमतरता भरून निघेल.
सर, इम्प्लिमेंट किती तारखेपर्यंत?
या आठवड्यापासून आपण इम्प्लिमेंट करत आहोत. तर
आज 17 आहे.
आज 17 आहे, 22, हां, रविवारी किती 22 तारीख आहे ना, रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024पासून आपण 3 दिवसाआड रोटेशन सुरू करत आहोत. तरी सर्व नागरिकांनी याप्रमाणे ज्या सूचना दिल्या नगरपालिकेने, तोटी बसवणे वगैरे, या सर्व प्रकारचं सहकार्य नगर परिषदेस करायचं आहे. अनधिकृत जे नळ कनेक्शन आहेत ना, ते अनधिकृत नळ कनेक्शन बंद होतील, कारण नवीन लाईनवरती शिफ्टिंग करताना आपण ज्यांचे ज्यांचे कनेक्शन अधिकृत आहेत त्याच लोकांना आपण परत कनेक्शन देणार आहोत नवीन लाईनवरती.
बोलवण्याचं नियोजन हे होतं. नुकतंच 5 नंबर तलावाचं आपण जलपूजन रविवारी केलेलं आहे. त्या दिवशी काही सुप्रीम कोर्टाचे जज आले असल्या कारणाने त्यावेळेस CO साहेब काही उपस्थित नव्हते, त्यांना प्रोटोकॉलची ड्युटी लागली होती. आता आज विसर्जनाच्या दिवशी त्यांनी चर्चा करून आपण त्यांच्याशी काय काय कामं आता 5 नंबर तलावामधून वितरण करण्यासाठी राहिलेले याची माहिती घेतली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं जाणवलं का आपले बरेचसे कनेक्शन अजून जुन्या लाईनवर आहे. तर मी आता CO साहेबांना आताच मध्ये विनंती केली का आपणच नगरपालिकेच्या माध्यमातून ते कनेक्शन शिफ्ट करण्याचं काम चालू करावं, जेणेकरून आता जे काही वितरण करायला अडचण येते ती कुठेही राहणार नाही. ते जे काही कनेक्शन्स असतील ते पूर्ण करून आपल्याला रोज कसं पाणी देता येईल असा प्रयत्न करावा. पण काय अजून अडचणी असतील त्या सगळ्या सोडून CO साहेब आपल्याला त्या ठिकाणी सविस्तर सांगतील का कशा पद्धतीने त्यांचे नियोजन करून ते आपल्याला पाणी देणार आहे. अनेक त्याच्यामधले संभ्रम असतील ते निश्चितपणे त्याच्यातून दूर होतील. तर आपण सर्वांना एवढंच सांगायचं आहे का आपण 5 नंबर तलाव पूर्ण केलेला आहे, तशाच पद्धतीने आपल्याला 1 ते 4ही पूर्ण करायचे, जेणेकरून आपला साठा जो काही आपल्याला अपेक्षित आहे तो 960 MLD पूर्ण होऊ शकेल आणि म्हणून त्याही कामांना याच्यानंतर आपण गती देणार आहोत. पण तूर्त तरी जे काही शहरामधले टाक्यांचा विषय असेल, डिस्ट्रीब्युशन लाईन असेल, हे कामं जे थोडेफार अपूर्ण राहिले असतील ते लवकरात लवकर पूर्ण करून शहरवासियांना त्या ठिकाणी नियमित पाणी देण्याचं काम करावं एवढी विनंती केलेली.
आज कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय आशुतोषदादा काळे यांच्या प्रयत्नातून कोपरगाव पाणी साठ्याचा 5 नंबर तळ्याचा काम आज म्हणजे याचं उद्घाटन होऊन जवळपास 3-4 दिवस झाले आणि आज यांनी आज जाहीर केलं, आमच्या आमदार साहेबांनी व नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी इथं आले होते आणि त्यांनी जाहीर केलं का कोपरगाव शहराचा पाणी पुरवठा 3 दिवस आड करण्यात येईल आणि त्याची पूर्तता 5 दिवसात होऊन जाईल. तर यानिमित्त आमच्या कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे यांचे कोपरगाव नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे मी जाहीर आभार मानतो आणि नागरिकांना देखील सूचना करतो का जे पाणी पुरवठा आपल्या इथं होतं आणि जे वेस्ट पाणी जातं त्याला आपण नळ टोट्या वगैरे लावण्याचा प्रयत्न करावे, अन्यथा नगरपालिका त्यांच्या हिशोबाने कारवाई करल व आपल्या पाणीमध्ये पण कपात होईल, एवढं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.